आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा प्राथमिक व माध्यमिक शाळांच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचा असा आहे. विद्यार्थी संख्येच्या प्रमाणामध्ये प्राथमिक व माध्यमिक शाळांसाठी संयुक्त शाळा अनुदान मिळणार आहे. या अनुदानाची रक्कम नेमकी किती रुपये असणार आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या पत्राच्या माध्यमातून करतो आहे. या पत्राचा विषय आहे सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस मध्ये समग्र शिक्षा अंतर्गत शासकीय प्राथमिक व माध्यमिक शाळांसाठी संयुक्त शाळा अनुदान वितरित करण्याबाबत आणि या अनुषंगाने एक महत्त्वाचा संदर्भही आपल्याला या ठिकाणी दिसतो आहे. उपरोक्त विषयान्वये समग्र शिक्षा अंतर्गत सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या वार्षिक कार्ययोजना व अंदाजपत्रकास भारत सरकारच्या प्रकल्प मान्यता मंडळ पी ए बीच्या दिनांक पाच तीन दोन हजार चोवीस रोजीच्या बैठकीत संयुक्त शाळा अनुदान उपक्रमास मंजुरी मिळाली आहे. सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसमध्ये सर्वात वरची इयत्ता आठवीपर्यंतचे वर्ग असलेल्या एकूण त्रेसष्ट हजार दहा शासकीय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्राथमिक शाळांसाठी एकूण रुपये सोळा हजार तीनशे सात पॉईंट पंचवीस लाख तरतूद मंजूर करण्यात आली आहे. तसेच सर्वात वरची इयत्ता दहावी किंवा बारावीचा वर्ग असलेल्या एकूण एक हजार सातशे एकाहत्तर शासकीय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमिक शाळांसाठी एकूण रुपये एक हजार एकतीस पॉईंट चाळीस लाख तरतूद मंजूर करण्यात आली आहे. उपरोक्त नमूद पी एम श्री तीनशे अकरा शाळा वगळून मंजूर निधीपैकी उपलब्ध तरतुदीतून तुर्तास प्राथमिक शाळांसाठी पन्नास टक्के निधी म्हणजे रुपये आठ हजार चौऱ्याहत्तर पॉईंट पंच्याहत्तर लक्ष व माध्यमिक शाळांकरिता पन्नास टक्के निधी म्हणजेच रुपये चारशे एक्क्याण्णव पॉईंट वीस लक्ष इतका निधी संबंधित जिल्हा परिषद अथवा महानगरपालिका यांना उपलब्ध करून देण्याचे प्रस्तावित आहे. सर्वात वरची इयत्ता आठवीपर्यंत वर्ग असलेल्या प्राथमिक शाळांसाठी मंजूर निधी व पन्नास टक्के वितरित करावयाच्या निधीचा तक्ता हा खालीलप्रमाणे आपल्याला दिसतो आहे. विद्यार्थ्यांचा गट पटसंख्या लक्षात घ्या. या ठिकाणी विद्यार्थ्याच्या पटसंख्येनुसार एकूण मंजूर अनुदान किती आहे ते आपल्याला या ठिकाणी दिसते आहे. एक ते तीस विद्यार्थी संख्या, तीस ते शंभर, शंभर ते दोनशे पन्नास, दोनशे पन्नास ते एक हजार आणि एक हजारपेक्षा जास्त शाळांची संख्या किती आणि प्रति शाळा मंजूर तरतूद किती हे आपल्याला या ठिकाणी दिसत आहे.
त्यानंतर काय दिलं ते लक्षात घ्या. सर्वात वरची इयत्ता दहावी किंवा बारावीपर्यंत वर्ग असलेल्या शाळांसाठी मंजूर निधी व पन्नास टक्के वितरित करावयाच्या निधीचा तक्ता हा खालीलप्रमाणे आहे. संयुक्त शाळा अनुदान माध्यमिकच्या अनुषंगाने या ठिकाणी विद्यार्थी पटसंख्या, शाळांची संख्या, प्रति शाळा मंजूर तरतूद किती असते, एकूण मंजूर अनुदान किती असते आणि वितरित करावयाचं अनुदान हे सुद्धा या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. उपरोक्त निधी हा केवळ समग्र शिक्षा अंतर्गत मंजूर असणाऱ्या शाळांकरिता पी एम श्री शाळा वगळून वितरित करण्यात यावा. जिल्हा परिषद, महानगरपालिका निहाय भौतिक व आर्थिक तरतुदीबाबत तक्ता अ व ब सोबत जोडण्यात आलेला आहे. जिल्ह्यांना अथवा महानगरपालिका स्तरावर उपलब्ध करून देण्यात आलेला निधी हा ज्या शाळांचा खर्च होईल अशा शाळांना प्राधान्याने निधी वितरित करण्यात यावा. तथापि जिल्ह्याच्या, तालुक्याच्या एकूण मंजूर तरतुदीच्या मर्यादित आणि शाळांना मंजूर असलेल्या तरतुदीच्या मर्यादेत खर्च होईल याची दक्षता घेण्यात यावी. समग्र शिक्षा अंतर्गत मंजूर असलेल्या सर्व जिल्हा व नगरपालिका यांनी सदरचा निधी प्राप्त होताच तात्काळ खर्च करून प्रबंध पोर्टलवर माहिती अद्ययावत करण्यात यावी, असं माननीय राज्य प्रकल्प संचालक, महाराष्ट्र राज्य शिक्षण परिषद, मुंबई यांनी या पत्राच्या माध्यमातून कळवलेलं आहे. सदर पत्र आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.